निवडणूक रिंगणातून बाहेर काढण्यासाठी पाठवली हद्दपारीची नोटीस. उद्धव ठाकरे गटाचे संदीप गिर्हे यांचा सनसनाटी आरोप. राजकीय आंदोलनासाठी हद्दपारीची नोटीस पाठवून सामान्य कार्यकर्त्याला निवडणुकीपासून अडवण्याचा प्रयत्न, संवैधानिक प्रक्रियेतून याला उत्तर देऊ, पत्रकार परिषदेत संदीप गिर्हे यांचं प्रतिपादन. नेमकं काय म्हणाले संदीप गिर्हे हे सविस्तर पाहूयात.
पक्षाच्या आदेशाने बल्लारपूर विधानसभेमध्ये पक्षाची मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. गेल्या वर्षात दीड वर्षापासून मी कंटिन्यू फिरून राहिलो आणि हे जर फिरत असताना मला सामान्य नागरिकांसाठी जिथे जिथे मला आवाज उठवता आला मी तिथे प्रयत्न केला आणि या सं अनुषंगाने एक गढूळ पाणी जे नागरिकांना पेत होते, चौदा गावाचा तो विषय होता, हा विषय घेऊन मागे एक दीड महिना दोन महिना अगोदर मी आंदोलन केलं. जवळपास चौदा गावाचे तिथे लोक होते आणि ते पाणी त्या आंदोलनामध्ये दरम्यान माझ्या हाताने बीडीओच्या अंगावरती पाणी सांडलं. एका प्रकारे त्यांच्या अंगावर मला टाकायचा विषय नव्हता, पण त्यांना एकदम एकदम तावातावामध्ये म्हणून समजून जायचा रोष, नागरिकांच्या रोषामुळे माझ्या माझ्या हाताने त्यांच्या अंगावरती गढूळ पाणी पडलं. ते बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या मुळे आपल्याला अधिकार मिळाला आहे का जिथे काही अन्याय होत असेल, कुठं काही विषय होत असेल तर तुम्ही आंदोलनाचा. आणि याच्या अगोदर आम्ही वारंवार त्या पाणी संदर्भात आमच्या तिथल्या स्थानिक पदाधिकारी वारंवार पत्रव्यवहार सुद्धा केला होता. त्या तेव्हा असं नाही का आम्ही भटसे गेलो ना काहीतरी आंदोलन केलं, आम्हाला करायचं स्टंटबाजी करायचं होतं. त्याच्या अगोदर आम्ही कागदपत्री सगळ्या तिथे म्हणजे फॉलोअप घेतले होते.
लॉंग शॉट घे ना, घे ना कोणाला.
सीओ साहेबांकडे भेटत झाली, सीओ साहेब बीडीओचं नाव सांगे, बीडीओ पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचं नाव सांगे, असं सगळं करत जेव्हा तेव्हा हा कुठे कुठेतरी नागरिकांचा आक्रोश त्यांच्यावरून फुटला. माझ्यावरती ज्या पोंभुर्णा पोलीस स्टेशननी हे हद्दपारीचं नोटीस मला आज बजावलं, त्यांचा प्रस्ताव त्यांनी पाठवला. त्या सामान्य नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मी आंदोलन केलं. त्या आंदोलनावरती आमच्यावरती माझ्यासोबत शेतकऱ्या साठ लोकांवरती गुन्हे दाखल केले आणि त्या गुन्हे दाखल करून त्या माध्यमातून आम्हाला तडीपार, म्हणजे आम्ही त्या जनतेसाठी रस्त्यावर पण उतरायचं नाही का? आणि त्यांनी जे सगळी एवढी जे सातबारा दाखवला आहे याच्यात कोर्टाने मला आठ केसमध्ये मला अगोदरच सगळ्या याच्यात निर्दोष मुक्तता केली आहे. आता हे कोर्टापेक्षा मोठे झाले का, का कोर्टाचे न्याय, कोर्टाचा यांना न्याय निवाडा यांना मंजूर नाही आहे, असा मला यांनाच प्रश्न विचारायचा आहे.
तुम्ही काय याच्यावर काय कराल आता? हा जो नोटीस आला आहे याच्यावर तुमची पुढची भूमिका काय राहील?
मी याच्यानंतर कायदेशीररित्या ज्या संविधानिक संविधानात जो मार्ग सांगितला आहे तो कोर्टा कचेरी असो वकिलामार्फत आम्ही या गोष्टीचं पूर्ण उत्तर देऊ. आणि आम्हाला माहिती आहे का हे सगळं कोणाच्या प्रेशरमुळे, कोणाच्या आदेश, कोणाच्या प्रेशरमधून विकास पुरुष स्वयंघोषित विकास पुरुष यांच्या आदेशाने हे सगळ्या गोष्टी झाल्या आहे. त्याच्यामुळे हे काय कुठं टिकणार नाही, शंभर टक्के हे खारीज होणार.
एक उमेदवार बाजूला सरावा या दृष्टिकोनातून ही नोटीस दिली असं वाटतं का?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के त्यांना आज ज्या प्रकारे पूर्ण विधानसभेमध्ये, बल्लारपूर विधानसभेमध्ये जे सामान्य नागरिकांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावरती जे प्रेम दिसून राहिलं, त्या प्रेमाच्या त्यांना ते कुठेतरी त्यांना पचनी पडत नाही आहे आणि जे आमचे कार्यक्रम होत तिथं होऊन राहिले, याच्यामुळेच त्यांनी कुठेतरी धसका घेऊन आम्हाला कुठेतरी पक्ष आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला, संदीप गिऱ्हेला कुठेतरी बाजूला सारा सारावं यासाठीच हे प्रयत्न आहे.
अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.